नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. सकाळचे आठ वाजता आहेत. नमस्ते महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. बदलापुरात दोन बालिकांवरती झालेल्या अत्याचारानंतर उसळलेल्या आंदोलनातील सहभागी हे बदलापूर शहराचेच नागरिक असल्याचं उघड झालंय. या आंदोलनात आतापर्यंत अटक झालेल्या पंचवीस जणांपैकी दोन जण रायगड जिल्ह्यातले असून एक जण वांगणीच्या कासगाव येथील आहे. त्यांच्या राहत्या पत्त्यांची नोंद त्यांच्यावरती दाखल एफ I आरमध्ये झाल्यामुळे ही बाब उघडकीस आली आहे. त्यामुळे बदलापूर शहरातल्या आंदोलनात बदलापूरकर नसल्याची राजकीय नेत्यांची जी ओरड होती ती आता उघडी पडली आहे आणि शहरात वीस ऑगस्टला झालेल्या आंदोलनाचे पडसाद संपूर्ण देशभर उमटले. मात्र हे आंदोलक बदलापुरातले नसून बाहेरचे असल्याची भूमिका स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली होती. मात्र या आंदोलनात घटक असलेल्या पंचवीस जणांवरून खुलासा झालाय की हा आंदोलक शहरातलेच होते आणि त्यांच्यावरती नोंद झालेल्या एफ I आरमध्ये त्यांचे पत्ते नमूद करण्यात आले, त्यावरून हे उघडकीस आलंय. सकल हिंदू समाजातर्फे आज कोल्हापूर बंदची हाक देण्यात आली आहे. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार आणि कोलकातामध्ये महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या निषेधार्थ हा बंद पुकारण्यात आलाय. या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा वगळता रिक्षा, व्यापारी आणि व्यावसायिकांसह शाळा आणि महाविद्यालयांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. तर रामगिरी महाराजांवरती कारवाई करण्याची मागणी करणाऱ्या मुस्लिम मोर्चात हिंदूंबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी मोर्चाची हाक देण्यात आली आहे. त्यामुळे कोल्हापुरात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे.